नमस्कार नमस्कार, जय हरी, शुभ सकाळ दोस्तांनो. काय चाललंय माहिती का? आज
आमटी करते चांगली.
जायचं आता मुलाखती घे ना.
पाणी
चला, घरचा व्हिडिओ पडला नव्हता, त्यामुळं म्हणलं आता टाकाव. हा, झाली सगळ्यांची दिवाळी का नाही झाली? झाली वाटतं बहुतेक. झाली का नाही मग दिवाळी सगळ्यांची? तर चला, असू दे. आता इकडे काय चाललंय बघू. आता इकडं आता काय झालंय, आता वाड्या वस्त्यावर जायचं मुलाखती घ्यायला. आता गावोगावी झाल्या, आता वाड्या वस्त्या धरायच्या. वस्त्या वाड्या म्हणजे काय होतं, लोकांचा कल कळतो कुठं काय नियोजन आहे, कोणाचं काय. आता आमच्या आईचं चाललाय स्वयंपाक. हम्म. काय बनवली भाजी?
डाळ घातली मुगाची.
मुगाची डाळ बनवली आमच्या आईने. आणि आता चपाती खायची नाही ना मला, आजारी पडलो दोन दिवस झालं, त्याच्यामुळं ज्वारीची भाकर खायची. आणि कालवण ती करते आता, चाललंय तिचं एकटीच. तिकडं अण्णाचं काय चाललंय बघू आपण. घरी किती माणसं आलेली खपत्यात, पण घरची माणसं गेली ना बाहेर कुठं, करमतच नाही अजिबात. काय भानगड आहे कोणास ठाऊक. होय आई, असा विषय असतो.
हम्म.
तर काय अण्णाचं चाललंय तिकडं. हम्म, काय चाललंय अण्णाचं बघू आपण. औ काय
जप करतो.
आ
जप.
अण्णाचा चाललाय झोप. काय चाललंय?
जप करतो.
आलो का? चहा प्याला का?
हा, पेलो.
हम्म. मग आज काय काम करायचे?
कशाचं काम होय? पडायचं आपलं गप.
आ
पडायचं खाटावर.
बर, करमतय का?
होय.
हम्म.
कवा यायच्यात?
आ फोन नाही केला?
कवा यायच्यात? कवा?
तुम्ही फोन नाही केला?
नाही ना.
का?
काय ऐकू येत नाही.
काय
बोललेलं.
फोन आहे का तुमच्यापाशी?
आहे की.
मग फोन करीत जाओ, कवा यायचं आहे काय.
तू नाही करीत. तू सांगत जा की.
ते तुम मला सांगितलंय त्यांनी, मला सांगितलं की कवा यायचंय ती.
हा. किती?
तुम्ही फोन करून विचारा.
औ हम्म. हाय, आज स्पष्ट येतोय आवाज काय आहे का नाही?
हो.
ऐका येतंय का आज का नाही?
नाही ना.
नाही येत ऐकायला? मग फोन करा, विचारा कवा यायचा आहे म्हणाव.
हो.
आ का नाही?
करू की.
हा चला असू द्या मग सगळ्यांना सकाळच्या शुभेच्छा, शुभ सकाळ, नमस्कार. चला झालं छोटासा आपला व्हिडिओ. दोन दिवस काय काढला नव्हता मामांनी व्हिडिओ, त्याला म्हणलं आज काढू. आणि घरची नसल्यामुळं कर्मा नाही बी, त्यामुळं एवढं मूड नाही थोडासा, पण तरी असू द्या चालत. घरची असली तरी एका दिवशी नाही निघत, त्याचं काय नसतं, थोडा आजारी होतो आणि आता जरा बरं वाटतंय. तर चला मग असू द्या सगळ्यांना जे आहे. काय म्हणता मग अजून? <laughs> झाली ना दिवाळी सगळ्यांची? आता दिवाळी झाल्यानंतर दिवाळी खाऊ वाटते, बरोबर आहे का नाही?